नमस्कार, मी Milind Waghmare, Mind Light News आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत देगलूर तालुक्यामध्ये होत असलेली लोणी येथील यात्रा. खरं तर या यात्रेमध्ये अनेक प्रकारच्या उत्सवाचं या ठिकाणी प्रदर्शन होताना दिसते, परंतु त्यामध्ये एक महत्त्वाचा उत्सव यासाठी आपण भेट देणार आहोत, ते म्हणजे उमेदच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार देण्याचं काम ज्या उमेदनं केलं त्यांच्या इथे या ठिकाणी या यात्रेमध्ये स्टॉल लागलेला आहे. त्यामध्ये किनी असेल, हनेगाव असेल, मरखेल, लोणी आणि इतर गावचे सुद्धा काही स्टॉल लागलेले आहे. त्या भगिनींना वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ असतील, पापड उद्योग असेल, कापड असेल, अशा वेगवेगळ्या उद्योगाचं या ठिकाणी प्रदर्शन त्यांनी या यात्रेमध्ये उभं केलेलं आहे आणि त्यांना उत्तम प्रतिसाद भेटत आहे. पाहूयात नेमके यांनी कशा पद्धतीने सुरुवात केली. श्री लक्ष्मी मसाले उद्योगाच्या माध्यमातून आर्थिक उन्नती करण्याचं काम या महिला बचत गटाच्या माध्यमातून होत आहे. सर, या व्यवसायाची नेमकी सुरुवात आपण कशी केली, काय?
महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद यांच्या अंतर्गत महिलांच्या व्यवसायासाठी खूप सारी मशिनरी राज्य शासनाकडून भेटल्या आहेत. त्यामध्ये मसाला उद्योग श्री लक्ष्मी स्वयंसहायता महिला समूह लोणी यांच्या अंतर्गत श्री लक्ष्मी मसाले याची निर्मिती झालेली आहे. दोन हजार चोवीस मध्ये याची निर्मिती झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हा नागरिकांकडून होत आहे. गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये महालक्ष्मी सरस मुंबई वाशी सिडको येथे एक एक्झिबिशन झालं होतं. त्या एक्झिबिशन मध्ये भरपूर प्रमाणामध्ये विक्री झालेली आहे. त्यामध्ये आपल्यामध्ये मसाल्यामध्ये आहे मिरची पावडर आहे. आपल्या मसाल्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे बेडगीची मिरची आहे. ही व्हरायटी फक्त आपल्याकडेच भेटते. परत आपल्यामध्ये आहे सांबर मसाला, प्रत्येक डाळीमध्ये आपण यूज करू शकतो. परत आपल्याकडे आहे धना पावडर, स्पेशल धना पावडर आहे. हा गावरानी धना पावडर आहे. हा धना पावडर आपण व्यापाऱ्याकडून घेत नाही धने, तर हे आपल्या शेतातले धने आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला हे नॉनव्हेज साठी आहे चिकन मसाला, हे घरगुती पद्धतीने तयार केलेला चिकन मसाला आहे. परत तुमच्याकडे आहे शाही गरम मसाला, हा व्हेज नॉनव्हेज खिचडी, बिर्याणी, पावभाजी, मसाले भात, संपूर्ण व्हेज भाज्यासाठी आणि नॉनव्हेज भाज्यासाठी याचाही वापर करण्यास करण्यात येतो. परत तुमच्याकडे आहे सब्जी मसाला आहे, सर्व हिरव्या भाज्यांसाठी तुम्हाला सब्जी मसाला उपलब्ध होईल हा. परत तुमच्याकडे आहे रेडी टू it, त्या त्याच्यावर सध्या अभ्यास चालू आहे. जसं की तुम्ही झटपट जेवण तयार करू शकतो त्या पद्धतीचा त्याचा अभ्यास चालू आहे. त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज, व्हेजमध्ये चिकन आहे, मटन आहे, बिर्याणी आहे, परत भरला वांग्याची भाजी, आलूची भाजी आणि पनीरची भाजी या याविषयी अभ्यास चालू आहे. ते ते पण प्रोडक्ट आपल्या बाजारामध्ये लवकरच येतील. कांदा लसूण मसाला, चहा मसाला आणि काळा मसाला आणि की मालवणी मसाला याची खूप अ, मागणी आहे लोकांची, ते सुद्धा आपण तयार करून अ, ग्राहकांना पो- पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत आपण. आणि पुढच्या म, फेब्रुवारी महिन्यामध्ये बी के सी मुंबई येथे एक्झिबिशन होणार आहे, तिथे सुद्धा आम्ही जाणार आहोत. तिथे सुद्धा आमची अ, आम्हाला वाटतं की आम्हाला खूप चांगला तिथं प्रतिसाद भेटू शकतो. उमेदच्या माध्यमाने मी एवढं सांगू इच्छितो की ग्रामीण महिलांच्या आर्थिक आर्थिक जे आहे परिस्थिती बदलण्याचं काम हे उमेद करत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या वतीनं मी माझ्याकडून त्यांचे आभार मानतो.
अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या पाठीमागे पाहता की यात्रा आहे आणि याच यात्रेच्या निमित्तानं अनेकांना अ, एक जगण्याची उमेद आणि व्यवसायामध्ये प्रगती व्हावी या अनुषंगानं उमेदच्या काही महिला आहेत ज्यांनी या अत्यंत चांगल्या पद्धतीने स्टॉल लावलेले आहेत. नमस्कार ताई.
नमस्कार, नमस्कार.
आपण जो स्टॉल लावलेला आहे तर त्याबद्दल काय माहिती सांगाल?
आप नमस्कार. आज लोणी येथे श्री गुरु नारायण नारायण महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य यात्रा महोत्सव लोणी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अभियान ग्रामविकास व पंचायत राज विभाग येथे राज्यस्तरावरून आम लोणी यात्रेची अ, श- बचत गट स्टॉल विक्री प्रदर्शन अशी निवड झालेली आहे आणि या यात्रेमध्ये तीन दिवस लोकांचा चांगल्या प्रकारे प्र प्रतिसाद होता.